राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित या निबंध स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे आदरणीय सुप्रसिद्ध असे सर आदरणीय चिंचोले सर, आपल्या नगरीचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, शिवजयंती महोत्सवाचे सर्व समितीचे सदस्य, अध्यक्ष, सर्व शिवप्रेमी आणि या निबंध स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू भगिनी, पालक आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो की आपण सगळ्यांनी या निबंध स्पर्धेमध्ये जो सहभाग नोंदवला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो. आज सांगताना आनंद होतो की मी गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय की दरवर्षी आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय रात्रीच्या शिवजयंती महोत्सव आपले निघतात, मिरवणुका निघतात, सगळे तरुण अतिशय आनंदाने जल्लोषामध्ये आपण त्या मिरवणुकींमध्ये सहभाग नोंदवतो. परंतु मागच्या दोन पाच वर्षापासून मी पाहतोय की आपल्या या शहरामध्ये एक आगळी वेगळी परंपरा आपल्या सगळ्या शिवप्रेमींनी चालू केली आणि ती म्हणजे सकाळी आठ वाजता पाचोरा शहरातल्या सगळ्या ज्या काही शिक्षण संस्था असतील त्या सगळ्या शिक्षण संस्थातले सगळे तरुण विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, शिक्षक, बंधू भगिनी सगळेजण आणि त्यांच्या समवेत शिवप्रेमी अतिशय जोमाने जोशाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आपण सगळेजण जमतो. शिवाजी महाराजांना आदराने आपण फुलहार अर्पण करतो आणि त्याच ठिकाणी शिववंदना, जिजाऊ वंदना म्हणून ध्वजारोहण करून आणि आपण त्या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात करतो. आणि त्यानंतर सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर एक चांगल्या पद्धतीने एक एक दोन दोन मिनिटाचे विचार आमचे सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्या ठिकाणी मांडतात. आणि तो कार्यक्रम आज मी पाहून आल्यानंतर एक अतिशय आनंद झाला की ही एक चांगली परंपरा आपल्या शहराला लाभली आणि तो एक ती परंपरा आपण कायमस्वरूपी ती जागृत ठेवणार आहोत, यात काही शंका नाही. पण त्यात आणखी एक भर म्हणून कृष्णापुरी परिसरामध्ये आपले वाघसर आणि आपली शिवजयंती महोत्सवाचे सर्व सन्माननीय सदस्यांनी एक वेगळी परंपरा या ठिकाणी पाळली की राजे छत्रपती शिवाजी महाराज नेमके कोण होते हे सांगता हे यांचे विचार मांडण्याच्यासाठी आज अतिशय सुंदर अशी निबंध स्पर्धा या ठिकाणी ठेवली. सरांनी थोडीशी खंत या ठिकाणी मांडली की शिवाजी कोण होता या विषय अशा विषयामुळे काही लोकांनी सहभाग नोंदवला नाही. पण मला असं वाटतं की शब्द काय आहे त्याच्यापेक्षा त्याच्या मागच्या भावना काय आहेत, या भावना अतिशय महत्वाच्या आहेत आणि त्या भावना मांडण्याचं काम सर आपण या ठिकाणी केलं. मला जरी कोणी विचारलं, आता मी निबंधामध्ये तुम्ही काय काय निबंध काय काय लिहिलेले आहेत हे मला माहित नाही, मी फक्त डायरेक्ट बक्षीस वितरणाला आलोय. पण मला जर कोणी विचारलं की शिवाजी कोण होता, तर मी छातीला अशी फाडून सांगेल की तो माझा बाप होता. त्याच्यामुळे नुसते काय मांडलं त्याच्यापेक्षा त्याच्या मागच्या भावना काय आहेत ह्या अत्यंत महत्वाच्या आहेत. आणि या समितीने या ज्या भावना व्यक्त करण्याची संधी मला वाटतं या सगळ्या चिमुकल्यांना या ठिकाणी दिली. तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की या वयामध्ये राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मांडण्याची संधी तुम्ही या सर्व बालगोपालांना दिली. मी तुमचं निश्चितपणे अभिनंदन आणि कौतुक करत असताना हीच परंपरा आपण कायमस्वरूपी चालू ठेवून या सगळ्या प्रत्येक बालपणापासून जर का शिवाजी महाराज आमच्या विचारात आचरणात जर का आले तर येणाऱ्या काळामध्ये ते दैवत कायमस्वरूपी आमच्या पिढ्यानपिढ्या पुढे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असणार आहे. आणि म्हणून मी निश्चित आज या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा सर्व आयोजकांचं अभिनंदन आणि कौतुक करतो. सर्व स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं कौतुक करून आपल्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.